नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि मी आलो आहे टिटवाळ्यामधील श्री क्षेत्र महागणपती मंदिर येथे. हो, हा काका आला आहे गावावरून, आता त्याला घेऊन मी आलो आहे टिटवाळ्याला गणपतीच्या मंदिरात. आता आपण चाललो आहे. ते सकाळी सकाळी आपलं गणपतीचं मंदिर आहे आणि आज मंगळवार पण आहे. तर इथे आपण घेतलं, बघू शकता पाय हातपाय धुवायला पाणी आहे. आणि आता आपण मंदिरामध्ये चाललो आहे. आज मंगळवार असल्यामुळे गर्दी जास्त आहे. तर आमचं खूप छान असं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आतमध्ये अलाउड नाही, तर थोडीशी क्लिप टाकली काढली आहे मी. आणि आता आपण आलो आहे बाहेर. हे बघू शकता तुम्ही मंदिराचा आवार आणि गर्दी पण आहे आज, कारण मंगळवार आहे. तर आता आपण चाललो आहे बाहेर आणि हे मंदिर आहे आणि आतमध्ये अलाउड नाही. तर तुम्ही इथे आलात टिटवाळ्याला तर इकडे गणपती मंदिरला नक्कीच भेट द्या. आता आपण बाहेर जाऊया. तिथे आहे दीपस्तंभ आणि आजूबाजूचा आवार आहे. तर गणपती बाप्पाचं दर्शन झाल्याच्या नंतर आता आम्ही चाललो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर टिटवाळ्यामध्ये. तर हे प्रवेशद्वार आहे, वरती बघू शकता तुम्ही बोर्ड. आता इथून सरळ जायचं आहे, विचारत विचारत जाऊ. हे बघू शकता, हे आहे मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं. तर तुम्ही टिटवाळ्यामधील सिद्धिविनायक गणपती मंदिरच्या इथे आलात तर माझ्या इकडे म्हणजे लेफ्ट साईडला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि राईटला शीतला देवीचं मंदिर आहे. तर ते नक्की विजिट करा, तुम्ही तिकडे भेट द्या. तर आपण बघू काय बघता येईल अजून. तरी मंदिराच्या बाजूला गाड्या पार्क करण्यासाठी जागा इथे. तर आम्ही सकाळी निघालो घरातून सहा वाजता आणि आता इथे वाजले नऊ वाजल्यात. तर त्यांचं तीन मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही उतरलो टिटवाळा स्टेशनला. टिटवाळा स्टेशन ईस्टवरून रिक्षा पकडली तर पंधरा रुपये शेअरिंग आहे. मग पंधरा रुपये शेअरिंगने तुम्ही टिटवाळा मंदिराच्या इथे येऊ शकता. तर आम्ही आता आलो आहे तलावाजवळ, टिटवाळा तलाव. तर तलाव बघतो आता. हा इकडचा आहे तलाव. हे बघू शकता तुम्ही, मासे आहे तिथे. मासे दिसते काय माहित नाही तुम्हाला. खूप मोठा आहे तलाव. आणि हे टिटवाळ्याचं गणपती बाप्पाचं मंदिर आणि ह्या बाजूला आहे तलाव. तर एखादा आपण असं राऊंड मारतो पूर्ण तलावाचा. तर आम्ही आता आलो आहे उद्यानामध्ये आणि तो बाजूला आहे तिकडे तलाव. तुम्ही बघू शकता हे झाड झाडं लावले, हे सर्व फुलांची झाडं लावलेली आहेत. ते बघू शकता माड आहेत. तिथे बघू शकता तुम्ही लोक मेडिटेशन करतायत. तिथे पूर्ण मोठं गार्डन आहे. ते मेडिटेशन चालू आहे तिथे. तिथे आम्ही एंड पॉईंटला जाऊन आलो, पण तिथून बाहेर जायला रस्ता नाही.
गुड मॉर्निंग सिक्स्टी मध्ये सगळे आहेत फुलं एकशे सत्तर एकशे ऐंशी भेटतील.
जसं आम्ही आतमध्ये आलो तसंच रिटर्न जायचं आहे. तर आता आपण परत चाललो तिथे.
आज आज वार को मग आज उद्या पण सुट्टी आहे. हा.
तर मंडळी, तर हा Vlog मी आता इथे संपवतो. तर आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.